नमस्कार. कामशेत येथील दत्त कॉलनीमध्ये विद्युत तारांचं घर्षण होऊन विद्युत तारांचा शॉर्ट सर्किट झाल्यामुळे मोठा अपघात होऊ शकला. या मोठ्या दुर्घटनेमुळे नागरिकांमध्ये भयभीत आणि घबराटीचे वातावरण पसरले. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र यामध्ये वाहनांचे नुकसान झालेले असून नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणावर घबराटीचे वातावरण पसरले आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास पहाटेच्या पूर्वार्धामध्ये पहाटे 3:30-4च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. पावसामुळे जोरदार वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे विद्युत तारांचे घर्षण झाले आणि दत्त कॉलनीतील काळे यांच्या घराजवळील विजेच्या तारा एकमेकांना घासल्या आणि त्यामुळे मोठे आगीचे लोट उसळले. त्यामुळे क्षणार्धात सर्व कामशेत आणि आजूबाजूच्या परिसरातील वीज गेली. त्यामुळे सोमवारी दिवसभर कामशेत परिसरातील विद्युत पुरवठा खंडित राहिला. मात्र या तुटलेल्या तारांमधून आगीचे डोंब, मोठमोठे आगीचे लोट उसळत होते आणि या तुटलेल्या तारांमुळे अपघात होऊ नये म्हणून नागरिकांनी सतर्कता दाखवत बांबूच्या आणि इतर लाकडी वस्तूंच्या मदतीने रस्त्याच्या एका बाजूला या तारा सारून ठेवल्या. त्यामुळे संभाव्य हानी टळली. मात्र रस्त्यामध्ये भर पावसात आगीचे लोट पडल्याने नागरिकांनी आपला जीव मुठीत धरून हे सर्व पाहण्याची वेळ या भागातील नागरिकांवर आली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर झालेल्या या दुर्घटनेमुळे कामशेतमधील विद्युत पुरवठा तर खंडितच होता. मात्र उन्हाळ्यामध्ये महावितरणाकडून करण्यात येणारी जी दुरुस्तीची कामं आहेत ती कामं पावसाळ्यापर्यंतही न झाल्यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. महावितरणने कामशेत आणि परिसरातील आणि ग्रामीण भागातील विजेच्या तारा, विजेचे खांब यांची लवकरात लवकर दुरुस्ती करून संभाव्य हानी टळेल याची व्यवस्था करावी अशा प्रकारची मागणी नागरिकांमधून होत आहे. यामुळे आगीचे लोट उसळले आणि एकच आगीचा विद्युत तारांचा आवाज आल्यामुळे नागरिक जागे झाले आणि त्यामुळे होणारी मोठी दुर्घटना टळली. मात्र आगीचे लोट आणि आगीचा आगडोंब यामुळे नागरिकांमध्ये दिवसभरात घबराटीचे वातावरण होते. त्यानंतर महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी येऊन सोमवारी ही सर्व विजेची लाईन दुरुस्त केली. मात्र हीच दुरुस्ती जर उन्हाळ्यामध्ये झाली असती तर कदाचित एवढी मोठी दुर्घटना कुणालाही पाहावयास मिळाली नसती. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र महावितरणच्या अशा कामामुळे कामशेत आणि परिसरातील नागरिकांमधून महावितरणच्या विरोधात रोष व्यक्त होत आहे. या संदर्भातील पुढील अपडेट आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.